बैलगाडी मालक सज्ज, सुट्टी मेकर सज्ज, झेंडा पंच सज्ज आणि प्रेक्षक सुद्धा मैदान पाहायला सज्ज. पब्लिक पुढं चाललं बर का. एक नंबर तासावला वाकत वाकत. कितीही पब्लिकला कडच्या सांगा, गाड्या सुटल्या की पुढं जाणार का तर जाणार, अडचण निर्माण करणार का तर करणार, परंतु घर बसल्याना काय माहित नसतं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला, एक सुपर डुपर भाषा माणसात आला आणि इकडे पड्याल सात गाड्या. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? अड्याल साई आणि बकासूर, पड्याल हरण्या आणि वादळ आणि त्याच्या पडेल्या साईडला अतुलचा साज. अतिशय सुंदर अशी लढत झाली. ए!
वा, आशीर्वाद घ्या.
खरंच वाचला, जीन्स पॅन्ट म्हणून वाचला. दुसरी पॅन्ट असती तर लय अवघड काम झालं असतं, आरपार शिंग झाला असतं.